माझे फोटोग्राफ काढायचे आणि शिवाय दिवाळीचं थोडंसं शॉपिंग सुद्धा करायचं.
फोटोग्राफ. काय गडबड केलीस ना तर दात पाडून हातमध्ये देईन मी.
तू काय गडबड केली तर तुझ्या निगेटिव्हची पॉझिटिव्ह करीन.
तू घरात जा तू घरात जा.
नाही, अजिबात नाही. चला राजेश, आपल्याला उशीर होतोय ना जायला. चला.
बाबा बाबा प्रीती बाबा बाबा.
घरात जा. तू घरात जा. तू घरात जा.
केशवराव, डिटेक्टिव्ह, डिटेक्टिव्ह.
नाही हाडाची मोळी बनवली तर नावाचा हवा नाही.
हॅलो, आमच्याकडे सायकल ठेवल्याची वाटते.
अरे हा?
झोपू का?
तू एक शब्द बोलू नकोस माझ्याशी.
तुम्ही एक शब्द बोलू नका माझ्याशी.
मला वाटलं नव्हतं तू परक्या पुरुषाला एवढं जवळ करशील म्हणून.
मलाही वाटलं नव्हतं तुम्ही प्रीतीच्या इतके जेवाय जेवाय कराल म्हणून.
अगं पण हे मी सगळं तुझ्या मैत्रिणीसाठी करतोय ना.
अहो पण मी हे सगळं तिच्यासाठीच करते ना.
हे तू तू तुझ्यामुळे झालं सगळं.
बघितलं, तुझ्यामुळे तर दोघात भांडण झुंपलंय.
हं? माझ्यामुळे? हा, चोराच्या उलट्या बोंबा.
नाहीतर काय?
हं.
आणि तुला तिला खरेदीला आणि फिरायला घेऊन जायची काय गरज होती रे?
तुला कोणी सांगितलं का आंघोळ घालायला? आयुष्यात मला नाही कधी आंघोळ घातलीस.
मी कशाला घालायला पाहिजे?
हं.
तुझ्या त्या मॉडेल्स आहेत ना.
मी आंघोळ केल्यावर मॉडेल्स येतात, त्या नाही मला आंघोळ घालत. साधा साबण धरता येत नाही, त्या आंघोळ घालणार.
हे बघ राजेश, तुझ्यामुळे जर त्या दोघात वितुष्ट आलं ना तर मी तुला असा धडा शिकवीन की तुला जन्मभर आठवण राहील.
नाही, आता हे तर थांबलं नाही ना, तुझे बोलीस ना तेच मी करणार आहे.
अरे पण तू समजून घेत नाहीये, माझ्या 25 लाखाचा प्रश्न आहे हा.
अगं माझ्या संसाराचा प्रश्न आहे.
आपला संसार मोडलाय केव्हा?
ठीक आहे, तुझ्याही मैत्रिणीचा संसार मोडतो आता. सुशीला डार्लिंग.
चुप! काहीतरी काय बोलतोस? विंडो फुटला.
किती बरं वाटलं, किती दिवसांनी हात तोंडाजवळ आला. असू दे ना, असं काय करते?
फाजीलपणा करू नकोस.
हं?
तुझ्या जाळ्यात मी पुन्हा अडकणार नाही.
जास्त बोललीस ना तर तुला उचलून घेऊन जाईन, आयुष्यभर सांगतो. ए, ए, ए,
सुशीला,
ए, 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 मला ऐक, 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 ऐक.
ए. मिस्टर कुलकर्णी, मला तुमच्याशी काही बोलायचं आहे.
मलाही तुमच्याशी काय बोलायचंय.
जरा बाजूला येता का?
चला.
चला.
अरे
मिस्टर कुलकर्णी, मला माझी बायको परत पाहिजे.
हम्म. ते तुम्ही तुमच्या बायकोला पटवून द्या.
हं?
तिनंच मला रात्री घरी सोबतीला बोलवलंय आणि आज रात्री तेच होणार आहे.
हं. आपण असं केलं तर तुम्ही माझ्या बेडरूम मध्ये झोपा, मी तुमच्या बेडरूम मध्ये झोपतो.
कसं? ते असं करायचं
चांगलं आहे. पुढचा आहे का? पुढचा आहे का? सबंध रात्र झोपायचं नाही, फक्त मध्यरात्रीपर्यंत झोपायचं.
आणि मध्येच जागं व्हायचं.
ऐकून घ्या, पुढचं ऐकून घ्या. मध्यरात्र झाली की आपण परत आदला बदल करायची. तुम्ही इकडे यायचं, मी तिकडेच जाणार.
ही आयडिया.